4 ते 5 जणांच्या टोळक्यांनी जुन्या भांडणाच्या कारणातून एका 19 वर्षीय युवकावर कोयत्याने सपासप वार करून त्यास गंभीर जखमी केल्याची घटना दामोदर चौकातील नरहरी लॉन समोर घडली आहे. रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. जखमी व गाला स्थानिक नागरिकांनी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रितेश लाटे, वय वर्ष 19, राहणार स्वराज्यनगर, पाथर्डी असे गंभीर जखमी असलेल्या युवकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. मारहाण करणाऱ्या संशयिताची काही नावे पोलिसांना समजली असून पोलिसांची विविध पथके संशयिताच्या मार्गावर रवाना करण्यात आली आहेत. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सिडको.